हे पहा. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. गौरी गणपतीचं विसर्जन झालं आहे आणि आता अनंत चतुर्थी ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे गणपती आहेत कोकणात आणि माझ्या बहिणीकडे कसब्यात गणपती असतो, तिकडे दर्शनाला चाललो. तर आजची सकाळ बाग कशी झाली ती, थोडं ऊन आहे आणि हिरवं. चला रेडी झालोय आता बहिणीकडे जायला आणि आपल्याला चालत जायचं आहे, भाऊ यायसोबत. बस मी खालून येणार आहे. बहिणीकडे जायचं म्हणजे खूप उत्साह असतो, आनंद. चला भाऊला कडवायला जायचं आहे आणि मला
संगमेश्वर.
संगमेश्वरला जायचं आहे, बहिणीच्या घरी, संगमेश्वर वाटलेवाडी तिकडे जायचं आहे. चला चालत. हे काय रे, कुठे चाललाय? कुठे नाही चाललाय? हा, आप्पांच्या गाडीवरून आप्पा येतात खाली, गाडी भेटली, बरं झालं.
धन्यवाद आपा, धन्यवाद आपा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. उन्हातून चालायला नकोच होतं. आप्पाने इथं मला सोडलाय, धन्यवाद आप्पा,
একটू बोलतोय.
thank you thank you. चला आपल्या कोकणात असं कोणी गाडी वाटसर भेटला आणि गाडी खाली असली मदत करत असतो आणि आपल्याला आप्पाने इथपर्यंत आणून सोडलं, खरोखर धन्यवाद, thank you त्यांना. आणि ऊन पण खूप होतं, घाम आला असता. आता अस्मीची वाट बघत बसलोय, अस्मी आली की आपल्याला संगमेश्वरला जायचंय. चला नो, अस्मी आलेले इकडे, अस्मी आलेले आहे ना, आता निघूया आपण. लेत 11ला 5 मिनिटं आहे, काही करून आपल्याला लवकर पोचायचं आहे तिकडे. जाताना भाऊजी भेटलेत आणि भाऊजींची फोर व्हीलर आहे, लगेच लिफ्ट दिला नाही. जायची गाडीची चिंताच होती की गाडी भेटत नाही, पण लगेच नशिबाने साथ दिली नाही, भेटले भाऊजी. आता ते सोडणार आहेत मला संगमेश्वरला. संगमेश्वरला जाऊया ना मी पहिलं बाजारात, तिथून परत येऊ. Thank you so much. Driving.
Thank you भाऊजी.
हो, बाय.
हा, भेटू मुंबईला. हां.
चला.
चल. मला वायफाय बघायचा आहे, व्हिडिओज अपलोड करण्यासाठी पॉकेट वायफाय बघायचा आहे. नेट चालत नाही घरी बिलकुल नाही, व्हिडिओ अपलोडचा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी संगमेश्वरला आलो आहे. बघूया आपलं संगमेश्वर बघा. आता सध्या तर गाड्यांची खूप ट्रॅफिक जाम झाला इकडे. कोकणातून मुंबईला गौरी गणपती विसर्जनानंतर मुंबईला परतीच्या प्रवासाला लोक लागले, म्हणून गाड्यांचा ट्रॅफिक बंद आहे. हे बघा, खूप मोठं ट्रॅफिक आहे ह्या ब्रिजपासून. मित्रा, पॉकेट वायफाय भेटेल? पॉकेट वायफाय राउटरसारखा येतो तो. इथे कुठे भेटेल?
ते राउटर तर नाहीच मिळणार इथे.
नाही ना, मोबाईलच घ्यावा लागेल त्यासाठी.
मोबाईलच घ्यावा लागेल.
मित्रांनो, राउटर आपल्याला भेटत नाही कुठे. तर संगमेश्वर बाजारपेठ पूर्ण फिरलोय, व्हिडिओ बंद ठेवला होता आणि टाईम नव्हता माझ्याकडे, तर पॉकेट वायफाय कुठे भेटत नाही. बघूया, भेटला तर घेऊया, नाही तर जसे आपले मोबाईलवर अपलोड होतात व्हिडिओ तसेच होतील, त्याच्याविषयी काय नाही. पण खूप वेळ लागतो मोबाईलवरून अपलोड करण्यासाठी. आपल्याला रत्नागिरीचे मित्र भेटले तिथे आणि त्यांचंही चॅनल आहे. कोणतं नाव बोलला?
अथांग प्रवासी.
अथांग प्रवासी आताच चालू केला नाही. हां, चल भेटू मित्रा, मी पण सर्च मारतो नंतर.
बांधिलकी भावा, बांधिल.
हां, thank you. आपल्या मित्र भेटले होते, अथांग प्रवासी असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. रिक्षात बसतो आता आणि रिक्षा करून जातो.
मला पण
गावच्या रिक्षा, गावातील रिक्षाचा प्रवास आनंददायी. Thank you. ताईकडे जाताना एक नयनरम्य दृश्य म्हणून प्रसिद्ध आहे हे संगमेश्वर मंदिर आहे. संगमावर बसलेलं म्हणून संगमेश्वर मंदिर. आणि ही नदी, तीन नद्यांचा संगम होतो इथे, वरुणा, अलकनंदा आणि शास्त्री, म्हणून हे संगमेश्वर मंदिर. मित्रांनो, इथं आल्यानंतर फोटो काढायचा मोह आवडत नाही, कारण का लोकेशनच असं आहे, एक सुंदर असं लोकेशन. इकडे आपलं संगमेश्वर मंदिर आणि दोन्ही नद्यांचा जे संगम होतो, तिन्ही नद्या वरुणा, अलकनंदा आणि शास्त्री असा तीन नद्यांचा संगम होतो हे मंदिर. हे बघा, हे आपलं संगमेश्वर मंदिर. चला आतमध्ये जातो.
ये मागं. आतमध्ये शिवलिंग आहे. सध्या काळोख आहे, दिसणार नाही. वरती गणेशाची मूर्ती आहे. कोरीव बाजूला गणेशाची मूर्ती, बाजूला इथून दिसणारा व्ह्यू बघा मित्रांनो. हा मित्रांनो, इथून निघण्याचा मूड नाही होत आहे, लोकेशनच असं आहे, तरी आपल्याला जायचं आहे. जवळजवळ अर्धा तास इथे मी थांबलोय, इकडे तिकडे टाइमपास करत होतो बघा. आणि आता चाललोय ताईकडे. इकडून गेल्यानंतर ताईकडे चला चला,
किती रुपये घेतला त्यानं?
ताईची वाडी, वाटलेवाडी. मित्रांनो, ताईच्या घरी पोचलोय आता. चला बरं ते
वाटत बांधता आम्ही जातो आता.
मामा काय रे हिरो?
बघूनच गाडी जाते.
बघा,
बसा बसा. होय.
जरासा पकड जरा. काय रे हिरो? हा आज कुठे गेला नाही? मम्मी कुठे?
नाही घरात.
सर्वांना खाऊ देशील ना? सर्वांनी मिळून खायचा जा. मामी हा कुणीकडे गेला होतात?
वा टाकलं म्हणे आला. मग गावठी जेवण करायला आज घर बघणे आहे.
आज कसलं जेवण? घरी जाऊन बघतो ताई काय करते इथे. काय नाही, काय करतेस?
जेवण.
काय काय बनवलं?
कोशिंबीर बनवते.
कोथिंबीर. ताईच्या मागचा बघा.
सर्व नारली पोपळी चला चला भाऊजी जेवायला चला.
हा चला. जय. अरे
भेटती वडा बिडा भेटती.
हा हे मेहंदी येतात ना की सर्वे करत नाही जाऊ माझ्या.
मित्रांनो गणपतीचं कलरिंगचं काम पूर्ण भाऊजीने केला नाही, स्वतः करतात घरात गणपती आणून, होय ना भाऊजी?
हा खरीद करणं.
सर्व गणपतीचं काम स्वतः केला नाही. मोठे भाऊजी पण इकडे गेले,
ते संगमेश्वर गेले.
दोघे जण करतात पूर्ण गणपतीचं कलरिंगचं काम आणि अतिशय सुंदर करतात. हे वा गणपती कोरीव काम वगैरे कलरिंग बघा अतिशय सुंदर करतात. बाहेरही गणपती आहे कलर करून ठेवलेले, सध्या झाकून ठेवला नाहीत. हे पहा या साईडलाही आहेत कलरिंग करून ठेवलेले. करता ना तुम्ही?
हा कच्च्या मूर्ती पेनातून आणून.
हां, पेनमधून कच्च्या मूर्त्या आणतात आणि इकडे कलरिंगचं काम करतात. विदाऊट कलरिंगवाले ही मूर्ती आहे तिथे. हां चल टाटा. व्हिडिओ इथे संपवतो मी, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.